आपण पाहत आहात sangharsha yan news, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा जिल्हा पुतळा समितीची परवानगी नसताना हुकुमशाही पद्धतीने गाजावाजा. जिल्हा पुतळा समितीकडून मान्यता मिळत नाही तोपर्यंत नगरपालिका कोणतीही कारवाई करणार नाही, मुख्याधिकारी टीना गवळी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुनराकृती पुतळा कोठे बसवायचा याची जागा फिक्स नसताना पुतळा आगमन सोहळा घाट घातला जात आहे. संविधान निर्मात्याचा हा पुतळा असंवैधानिक मार्गाने बसवण्याचा हट्टास तसेच कायदा न मानणारे हुकुमशाही पद्धतीने काम करणारे लोकप्रतिनिधी आमदार विरुद्ध सर्वसामान्य जनता असा संघर्ष शिरोळ तालुक्यात पाहावयाला मिळत आहे. यातच आता हुकुमशाही पद्धतीने गाजावाजा करून तालुक्याचे वातावरण पूर्णपणे दूषित करून टाकले आहे. जगातील महान राज्यघटना लिहिणाऱ्या, जगाला लोकशाहीच्या मार्गाने घेऊन जाणाऱ्या, शांती व समतेचा संदेश देऊन अंधाराकडून प्रकाशाकडे घेऊन जाणाऱ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आणून झाकून ठेवणे योग्य नसल्याचे नागरिकातून बोलले जात आहे. यामध्ये मुख्याधिकारी टीना गवळी यांनी अठरा सप्टेंबर रोजी दिलेल्या पत्रात असे नमूद केले आहे की जिल्हा पुतळा समिती कोल्हापूर यांची मान्यता घेतल्याखेरीज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुनराकृती पुतळा उभारण्याची कारवाई केली जाणार नाही, तसेच सर्व शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यात येईल असेही या पत्रामध्ये म्हटले आहे. असे असताना दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी होणारे पुतळ्याचे आगमन हे असंवैधानिकरित्या व हुकुमशाही पद्धतीने करण्यात येणार असल्याचे नागरिकातून चर्चा आहे. पुतळा बसवण्याची मान्यताच नसताना पुतळा कोण आणत आहेत? पुतळा आणून झाकून ठेवणार आहात का? पुतळा आगमन सोहळ्याचा खर्च नगरपालिकेची परवानगी नसताना कोणत्या फंडातून करत आहेत? जयसिंगपुरात पुतळा बसवणार आहे असे म्हणत असताना तालुक्यातून भीमज्योत का काढली जात आहे? पुतळा नगरपालिका फंडातून बसवणार आहे, मग पुतळ्याकरिता नगरपालिका खर्च करणार तर पुतळा नगरपालिकेच्या ताब्यात देऊ म्हणणे कितपत योग्य आहे? असे असंख्य प्रश्न शिरोळ तालुक्यातील नागरिकांना पडले आहेत. sangharsha yan news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.